नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
परेशशेठ गुजरे यांची अनोखी दिवाळी भेट, गोरगरिबांच्या घरी गोडधोड देऊन केला सन्मान. भाजपचे प्रदेश सरचिटणीस, उद्योग आघाडी महाराष्ट्र राज्य तसेच टिटवाळा येथील प्रसिद्ध उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते परेश शेठ राजन गुजरे यांनी दीपावली निमित्त मांडा टिटवाळा परिसरातील गोरगरीब नागरिकांना दिवाळी निमित्त दिवाळी फराळ मिठाईचे वाटप केले. सदरील फराळ मिठाई वाटपामुळे गोरगरीब नागरिकांच्या चेहऱ्यावर खरे आनंदाचे हसू बघावयास मिळाले. तर मांडा टिटवाळा व अन्य परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, भाजपा पदाधिकारी यांना लक्ष्मीची चांदीची प्रतिमा भेट दिली आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याची मोठ्या प्रमाणात चर्चा होते. मांडा टिटवाळामध्ये तब्बल पाच हजाराच्या वरती पणती, रांगोळी व सुगंधित उटणे अशा किटचे वाटप परेश राजन गुजरे यांच्या वतीने करण्यात आले. तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी, स्वयंसेवक, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती यांना स्वतः भेटून त्यांना लक्ष्मीची फ्रेम भेट देऊन दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या कामाचे सर्व स्तरातून कौतुक होते. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.